नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जय श्रीराम. हिंदूंनो 100% मतदान करा असे तुम्हाला आम्ही हिंदू महासभेकडनं आवाहन करत आहोत की आपला जे राष्ट्र आहे ते राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र करण्याचं काँग्रेसचं षडयंत्र आहे. ते कसं तर इथं सोलापुरात बघा, यावेळेला MIMना त्यांचा उमेदवार न उभा करता काँग्रेसला पूर्ण पाठिंबा दिले आणि काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे संपूर्णपणे पूर्ण मुस्लिम भागात फिरत आहेत. त्यांनी हिंदूच्या भागात सुद्धा स्वतः आले नाहीत. जिथं जिथं मुस्लिम आहेत त्या ठिकाणी फिरून मतदान गोळा करत आहेत. म्हणजे त्यांच्या नजरेमध्ये हिंदूंना किंमत नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, जर आपल्याला आपली ताई सुरक्षित ठेवायची असेल तर या ताईला घरी तिच्या त्या ताईला तिला सासरी पाठवलं पाहिजे आणि आपली ताई सुरक्षित राहील. एक लक्षात ठेवा, आपली गाई, ताई आणि आपली भूमी जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं तर हिंदूंना 100% प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि हे मतदान रामभाऊ सातपुतेंना दिल्लीत पाठवलं पाहिजे, तरच आपण सुरक्षित राहू. अन्यथा हे भारत इस्लामिक राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. जर हे पूर्णपणे आपल्याला धोका आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक युवकाने, प्रत्येक गल्लीतल्या आपल्या युवकाने प्रत्येक घराघरांना जाऊन ओढून आणून 100% हिंदूंना मतदान करायला लावा. कारण की त्यांनी मतदान जिहाद नावाचा एक प्रकार केलेला आहे. त्यांनी सरळ सरळ म्हणलेले आहेत की जर मुस्लिमांनी दिवसभर मतदानच्या रांगेत उभा राहावं, सावकाश मतदान करावं व हिंदू येतो आणि मतदानला उभा राहण्याचा निघून जातो. त्यासाठी एक मतदान जिहादचा प्रकार झालेला आहे. आणि असं कुठं आढळल्यास त्यांनी आम्हाला संपर्क करा, आम्ही तिथं येऊन पोलिसाला घेऊन आणि आम्ही ते तुम्हाला तिथं मतदान करायला लावू. पण एक लक्षात ठेवा हिंदूंनो, ही शेवटची वेळ आहे. हे लक्षात ठेवा, हे राष्ट्रावर आलेला एक आघात आहे, आघात. आणि आपल्याला या आघात आपल्याला या मतदान पेटीतनं आपली एकता दाखवून करायचं आहे. त्यासाठी 100% हिंदूने मतदान करावं. जय श्रीराम.
देवदेश धर्मासाठी हिंदूंनी 100% मतदान करणार आहे आणि व्यापार असोसिएशनने असं ठरवलंय की जे मतदान करणार नाही त्या कामगारांना आम्ही कामावर ठेवणार नाही त्या दिवशी.
जय श्रीराम. मी सतीश आनंदकर. आता देशाची दशा दिशा जर पाहता तर सगळीकडे हिंदुत्वाचं वारा आता फणफणत आहे. तर हिंदुत्वाचं वारा जर का म्हणायचं तर गेल्या 10 वर्षात आपण जे 10 वर्षापूर्वी माननीय नरेंद्र मोदीजींवर जो आपण विश्वास दाखवला त्या विश्वासाला ते सार्थ ठरून जे हिंदुत्वासाठी त्यांनी जे भरघोस जे 10 वर्षात जे काम केलेलं आहे आणि देशहितासाठी जे काम केलेलं आहे, राष्ट्र सर्वोपरी म्हणून ज्यांनी विडा उचलला आणि देशाचा सुपुत्र म्हणून ते खरे उतरले त्या गोष्टीवर, त्यासाठी माननीय नरेंद्रभाई मोदी यांना आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत परत तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आपण त्यांना त्या खुर्चीवर विराजमान करण्याचा आपण ध्यास घेतलेला आहे. तरी तमाम सोलापूरकर वासियांना आणि तमाम हिंदू जनबांधवांना मी अशी विनंती करतो, विनंती म्हणण्यापेक्षा की आपण ह्या देशाचं काहीतरी देणं लागतो हे आपण लक्षात घेऊन या देशहितासाठी, देशासाठी व आपल्या हिंदुत्वासाठी, कारण येणारं काळ हे पर्व आता सगळीकडे देश जगभरात आपण चर्चा बघतो, येणारं पर्व हे हिंदुत्वाचं पर्व आहे. जर हिंदुत्वाचं पर्व जर आपला अबाधित जर ठेवायचं असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श धरून रामभाऊ सातपुते यांना सोलापूर जिल्ह्यातनं भरघोस बहुमताने विजय करून त्यांना आपण संसदेत पाठवून सोलापूरच्या प्रश्नांवर त्यांना आवाज उठवण्यासाठी आपण त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत भरघोस मताने त्यांना विजय करायचा आहे आणि त्यांना लोकसभेत 400 पार जे आपण जे म्हणलेलं आहे त्या 400 जणांमध्ये आपलाही एक मावळा असला पाहिजे. आपण याची दक्षता घेतली पाहिजे. जय श्रीराम.
मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष, ओम साई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आज देव देश धर्मासाठी हिंदू एकत्र येणं गरजेचं आहे. जसं काँग्रेस पक्षासाठी मुस्लिम एकत्र आलेत, तसं आपल्याला हिंदू जागृत होऊन देव देश धर्मासाठी एकत्र येणं काळाची गरज आहे. मंदिरावरचं कळस, अंगणातलं तुळस, आपली बहीण आणि आपली गोमाता सुरक्षित ठेवायचं असेल, भाजपला मतदान करणं गरजेचं आहे. आज काँग्रेसचं फतवे सोलापूरमधनं निघत आहे. सोलापूर झालं, काँग्रेसचं समर्थन पाकिस्तानमधनं होत आहे. जर काँग्रेस आपल्या देशात प्रस्थापित झालं, इस्लामिक राष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही. हिंदुत्व जर हिंदुत्व राष्ट्र करायचं हिताने जर भारतीय जनता पार्टीला, मोदीच्या हिताला जर मतदान केलं एकजुटीने, आपल्या येणाऱ्या काळात हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. जे काँग्रेस 65 वर्षात करू शकलं नाही, 10 वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एक नव भारत प्रस्थापित झाला आहे. भारताचा आदर हा प्रत्येक देशात निर्माण होत आहे. एक विकसित भारत म्हणून 3 नंबरचा एक राष्ट्र आपला भारत ओळखला जात आहे. मी कळकळीची विनंती करतो, हे तिसरा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. राष्ट्रहितासाठी मोठे मोठे कामं या तिसऱ्या टप्प्यात होणार आहे. त्यासाठी सगळे हिंदू एकजुटीने मतदान करावं हे कळकळीने विनंती करतो. जय श्रीराम.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.